नमस्कार मंडळी, तर सुरुवात करूया आपल्या एका नवीन व्हिडिओला. आणि आजच्या व्हिडिओमधून खूप साऱ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे, कारण खूप जणांना प्रश्न असतो की नेमकं कॅन्टीन म्हणजे काय आणि कसं तिथे सर्व सामान मिळतो आणि किती प्राईजमध्ये डिफरन्स असतो. बरेच जण विचारत असतात की तुम्ही सामान आणतात तर कसं आणतात वगैरे वगैरे. तर त्या सर्वांची प्र- उत्तरं आज मी देणार आहे या व्हिडिओमधून. तर चला सुरुवात करूया. तर पहिले तर कॅन्टीन म्हणजे काय, तर कॅन्टीन हे डिफेन्स शी रिलेटेड लोकांना अ, अशी फॅसिलिटी असते की तिथे तुम्ही रोजच्या जीवनावश्यक वस्तू ज्या आहेत तर त्या कमी किमतीमध्ये घेऊ शकतात. तर तेच आहे आमचं कॅन्टीन. आणि तीर्थाचे पप्पा ऑर्डनन्स फॅक्टरी ते सर्व्हिस करतात, तर त्याच्यामुळे ते अ, त्यांचं जे काम आहे तर तेही डिफेन्समध्येच इन्क्लूड आहे, तर त्यामुळे आम्हाला ही फॅसिलिटी मिळते. तर महिन्यातून एकदा आमचा दिवस असतो, प्रत्येक सेक्शन वाईज, प्रत्येक पोस्ट वाईज, पहिले सिनियर आणि मग ज्युनियर ज्युनियर अशी ती पोस्ट असते आणि त्यानुसार मग ते दिवस त्यांनी ठरवून दिलेले असतात की प्रत्येक महिन्याला कोणत्या दिवशी कोणत्या सेक्शनच्या लोकांना सामान मिळेल म्हणून. तर त्यानुसार ज्या दिवशी आपला डे असतो त्या दिवशी आपण जायचं आणि एक कॅन्टीनचं कार्ड असतं, तर त्यावर फोटोज असतात. आता तीर्थाच्या पप्पांचं जे कार्ड आहे तर त्याच्यावर त्यांचा आणि माझा फोटो आहे, तर आम्ही दोघांपैकी एक जण कोणी जाऊन सामान घेऊ शकतं. तर असं सर्व असतं. आणि तिथे डीमार्टमध्ये किंवा मॉलमध्ये जसं सर्व सामान अरेंज करून ठेवलेलं असतं तर तसंच सामान ठेवलेलं असतो त्यांनी आणि मग त्याच्यातून आपण आपल्याला हवा तो सामान सिलेक्ट करून आपल्या ट्रॉली बॅगमध्ये घेऊ शकतो आणि मग नंतर बिलिंग काउंटरला बिलिंग होतं. तर अशा प्रकारे असते कॅन्टीन. आणि त्या कॅन्टीनचे काही फायदेही आहेत आणि तोटेही आहेत. तर फायदा असा आहे की आपल्याला कमी प्राईजमध्ये सामान मिळतो, म्हणजे जी एम आर पी असते तर त्यापेक्षा निश्चितच कमी प्राईजमध्ये सामान मिळतो. हा डिफरन्स काही गोष्टींमध्ये जास्त आहे, म्हणजे काही वस्तू अशा असतात की ज्यामध्ये एम आर पी आणि कॅन्टीन रेट यामध्ये खूप डिफरन्स असतो, पण काही छोट्या मोठ्या अशा वस्तूही असतात की ज्यात डिफरन्स कमी पण असतो. तर हा त्याचा खूप सगळ्यात मोठा असलेला फायदा आहे. पण त्याचा एक तोटा असाही आहे की ज्या वेळेला आपण कॅन्टीनला जातो आपल्याला माहीत असतं की एम आर पी प्राईसपेक्षा कमी किमतीत आपल्याला सामान मिळणार आहे, तर कळत न कळत आपण खूप साऱ्या अनावश्यक वस्तूही घेऊन घेतो की ज्या आपण बाहेर दुकानात गेल्यानंतर कदाचित घेणार नाही. तर हा एक तिथे गेल्यानंतर तोटा होतो की लोकं ट्रॉलीचे ट्रॉली सामान उचलतात, पण त्यांच्या हे लक्षात येत नाही की जो सामानाची ते इथे किमतीची बचत करतात तर तो सामान अनावश्यक घेऊन ते म्हणजे लेवल बरोबर करून घेतात. असो, तर इथे मी काही सामान घेतलेलं आहे आणि त्याचं रिसीट बिलही माझ्याजवळ आहे. तर मी काही मेन मेन जो सामान आहे तर त्या सामानाची price, M R P price आणि कॅन्टीन प्राईस तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यावरून तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल की साधारण कॅन्टीन रेट आणि एम आर पी रेटमध्ये किती डिफरन्स असतो. तर तर चला सुरुवात करूया. इथे सर्वात अगोदर घेऊयात आपण डेअरी मिल्क. सुरुवात करूयात गोडपासून. तर डेअरी मिल्कची प्राईस ही छोट्या साईजची आहे, मोठ्या साईजची पण तिथे अवेलेबल असते. खरं तर खूप सामान आहे, खूप जास्त सामान असतो, काही वेळेला खूप कन्फ्युजन असतं. वेगवेगळ्या ब्रँड्सचे पण सामान असतात, म्हणजे एक सपोज पावडर आहे तर पावडरचे वेगवेगळ्या कंपनीच्या पावडर्स तिथे असतात. त्यानंतर जीवनावश्यक लागणाऱ्या सर्वच वस्तू आहेत, भांडेही आहेत, गॅसही आहेत, स्टूल, मिक्सर, ग्राइंडर भरपूर काही आहेत, बॅग्स आहेत, मोठ्या लगेज बॅगसुद्धा असतात तिथे. तर असं सर्व असतं. तर कॅडबरी एम आर पी आहे फोर्टी फाय रुपीज आणि कॅन्टीन रेटनुसार ती मिळालेली आहे ट्वेंटी फोर रुपीजला. तर डिटेल हिशोब तर मी लावत नाही आहे, तुम्ही लावून बघा जर तुम्हाला लावायचा असेल तर. तर त्यानंतर आहे आपली सर्वांची फेवरेट मॅगी. तर मॅगीची एम आर पी प्राईज आहे एटी फोर रुपीज आणि कॅन्टीनमध्ये ती मिळालेली आहे फिफ्टी सिक्स रुपीजला. त्यानंतर आहे पॉन्ड्स. तर पॉन्ड्सची एम आर पी प्राईज आहे three hundred and eighty rupees आणि कॅन्टीन रेटनुसार तो आम्हाला मिळालेला आहे वन एटी थ्री रुपीजला. तर असा काही डिफरन्स असतो. फ्रुटी बघूयात आपण. तर फ्रुटीची एम आर पी प्राईस ही बाहेर जर घेतली आपण तर फिफ्टीन रुपीजला असते आणि इथे ती मिळालेली आहे टेन रुपीजला. म्हणजे सपोज एका फ्रुटीमागे पाच रुपये इथे वाचलेले आहेत. तर त्यानंतर आहे टोमॅटो सॉस मॅगी, मॅगी कंपनीचाच आहे हा. तर हा मिळालेला आहे एक sorry M R P price आहे याची एकशे वीस रुपये आणि तो इथे मिळतो आहे सिक्स्टी थ्री रुपीजला. तर असा काही डिफरन्स आहे. आणि सर्वात जीवनावश्यक वस्तू म्हणजे कपड्यांचा साबण, हे तर खूपच लागतात गृहिणींना. तर याची एम आर पी आहे थर्टी एट रुपीज आणि इथे मिळालेला आहे तो ट्वेंटी फोर रुपीजला. तर असा काही डिफरन्स आहे. पुढचा घेऊयात आपण रेड लेबल. रेड लेबलची प्राईस इथे आहे थ्री हंड्रेड रुपीज आणि इथे मिळालेला आहे वन सेवन्टी सिक्स रुपीजला. तर इतका डिफरन्स आहे, यामध्ये जरा जास्त डिफरन्स वाटतो आहे. त्यानंतर आहे दंतक्रांती टूथपेस्ट, त्याचेही खूप सारे वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत, तर आम्ही तरी हे आणतो. याची एम आर पी प्राईस आहे सिक्स्टी रुपीज आणि इथे मिळालेला आहे ते दंतक्रांती दंतक्रांती थर्टी एट रुपीजला आणि इथे आहे सिक्स्टी रुपीजला एम आर पी त्याची. तर असा काही डिफरन्स असतो. भरपूर सामान आहे पण त्यातल्या काही दोन चार वस्तू मी तुमच्यासोबत शेअर केल्या, त्याच्यावरून तुम्हाला सर्वसाधारण सामानाचा अंदाज येईलच की किती डिफरन्स असतो आणि काय इथला बेनिफिट असतो. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल आणि असे इंटरेस्टिंग अजून व्हिडिओज तुम्हाला जर बघायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.